चला, या बॉक्समध्ये काय आहे बघूया. म्हणजे मला पण काय माहीत नाही आता काय आणलं आहे तिने, काय माहिती, मुलगीने आणलं आहे. काय आहे बघूया. अगो बाई, बघ, बरेच दिवसापासून ह्या गोष्टीची वाट बघत होतो आम्ही आणि आता आलेला आहे घरी आमच्या
छोटंसं
फिश टँक. बरेच दिवसातून वाट बघत होतो आम्ही. मी सारखी म्हणत होते घेऊन ये घेऊन ये फिश टँक. पांढरा मासा आहे, एक लाल मासा आहे, छोटासाच आहे पण असू द्या, माझे हाऊस तरी झाले. किती रुपयाला का? हां, किती रुपयाला?
हां, 250 रुपयाला हे घेतला आणि त्याचा खाऊ 50 रुपयाचा घेतला.
त्याचा खाऊ 50 रुपयाचा आणि हे फिश टँक किती?
हा 250 रुपयाचा.
250 रुपयाला.
मम्मी त्याला पाणी घाल.
घालते की मम्मी त्याला पाणी घाल की लगेच. बरेच दिवसापासून ना आमचं चालू होतं आणायचं आणायचं. हा पांढरा मासा जरा मंद हा ना, आला आला आला. मला वाटलं मंद आहे का काय, पण आहे तल्लक आहे तल्लक. कैवल्याला बरं झालं आता
म्हणूनच आणलं
खेळायला. आता अजून एक दोन मासे आणायचे म्हणजे भारीच. पांढरा मासा मला वाटलं शांत आहे का काय, पण नाही.
पाणी घाल ना मम्मी त्याच्यात. करून आलं
त्याला पाणी घालते त्याच्यामध्ये. आता तिने कमी करून आणलेलं आहे पाणी. ते पाणी घालते, गाडीवरून आणलं ना म्हणून कमी करून आणलं.
गाडीवर आणलं ना.
कसं आहे फिश टँक मला सांगा बरं का. छोटासाच आहे पण झाले आपले हाऊस म्हणायचे काय आता. हे बघा फिश टँक आणला आणि तो माझ्याकडनं का नाही फुटला. हे बघा माझ्या हातातनं का नाही इथं असं धरायला गेले आणि तो पडला आणि फुटला. तर आता तो ते मासे आम्ही कशामध्ये ठेवले तुम्हाला दाखवते त्याला. तर हे बघा शकल लढवली आणि हे बघा ह्या बरणीमध्ये ना ठेवलेत आता हे मासे आणि मस्त तल्लक झालेत बघा. ते चुकून फुटलं, आता काय सांगू तुम्हाला, फुटलं म्हणल्यावर फुटलं. आता ते काय माझं म्हणजे हातातनं कसं काय निसटलं पुन्हा टॉप आणि फुटली बरणी.
काच पण केवढ्याची काय लावून घेतली.
काय ते आणि काचाने लागली मला गुडघ्याला.
काच लावून घेतलीस ती.
तर पोरगी म्हणती आणल्याबरोबर थोडं त्याची मजा पण घेऊन दिली नाही तोपर्यंत फुटलं. जाऊ दे आता फुटलं म्हणल्यावर फुटलं, आता काचेची वस्तू आहे म्हणल्यावर काय काय करायचं. तर छान बघा ते मासे असे गोल गोल फिरत आहे ते बघा, एका बरोबर एक दोन.
तर ते चुकून माझ्याकडनं असं ठेवायला गेले मी. ते मला सांगितलं होतं एक जणांनी की ईशान्य बाजूला ठेवायचं असते फिश टँक, म्हणून मी गेले होते ठेवायला. तर काय सांगू तुम्हाला, पडलं आणि झाला कार्यक्रम. पण असू दे, परत आणता येईल फिश टँक, एवढं काय त्याच्यात. कसे छान बे बघा, हां, कसे फिरतात. एक नर आहे आणि एक मादी आहे. हे बघा, ही आहे ईशान्य म्हणजे बाजू. आणि हे म्हणलं आता इथलं हे कैवल्याचं म्हणलं डायपरचं उचलायचं आणि ह्या कोपऱ्यात ठेवायचं म्हणलं, तोपर्यंत झाला कार्यक्रम. आणि ती काच उडाली आणि माझ्या गुडघ्याला लागली. लेकिन माझ्या लय हौसेने आणलं होतं तो फिश टँक, पण माझ्या हातातून पडला आणि तो फुटला. आता काय करू, फुटला म्हणलं आता काय ती काय जोडता येतंय, काचेची वस्तू आहे ती काय जोडता येते का काय करता येतं सांगा. म्हणून ती प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवलं.
खाऊ खायला.
माझ्या गुडघ्याला लागलं ते राहिलं बाजूला. पण तिला वाईट काय वाटलं का मी पहिल्यांदा आणलं आणि ते आणल्याबरोबर फुटलं. माझ्या गुडघ्याला पण लागलं ते पण म्हणतो ते कसं, पण गुडघ्याला कसं लागलं हे मला कळलं नाही. बरणी तर खाली पडली पण माझ्या गुडघ्याला कसं लागलं काच तेच मला काही कळलं नाही. असं लागलं थोडंसं थोडंसं, म्हणजे बरंच असं एवढं रक्त गेलं गुडघ्यातून. पण माझ्या गुडघ्याला काच लागली कशी ह्याचं उत्तर द्या मला, कशी लागली गुडघ्याला काच मलाच काय कळलं नाही नक्की कसं झालं काय झालं.
देऊ खाऊ. तू वर घे. बर घे.
खोकला झालाय तरी पण बोलतेच. बाय बाय, चला थोडा आनंद घ्या. म्हणजे व्यवस्थित उचललं असतं ना धरून तर नसतं पडलं, पण काय आता कसं पडलं काय काय कळलंच नाही मला कसं पडलं ते. झाला कार्यक्रम एकदाचा. मला वाटलं मासे मरते का काय, पण मासे जिवंत राहिले हे महत्वाचं. मासे जर मेले असते तर मग काय करत नव्हतं, लगेच मला जायला लागलं असतं.
मासे आणायला.
फिश टँक, नवीन फिश टँक घ्यायला लागला असता मला जर त्यातले मासे मेले असते तर.
काय पण.
हा, मग तर काही खरं नव्हतं माझं, पण नशीब ते मासे जिवंत राहिले. खरं आहे खरं. लावलं असतं ना ग मला?
नाही बाई.
नाही बाई म्हणती, पण मला पण वाईट वाटलं असतं मग मासे जर मेले असते ना, मग तिलाही वाईट वाटलं असतं, मला पण वाईट वाटलं असतं की बाबा मासे मेले.
हा, मासे मेले असते तर वाईट वाटलं असत.
पण ते बरं झालं मासे चांगले राहिले. ते पडल्याबरोबर लगेच उचलला, अगं म्हणलं टँक फुटलं.